Hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu prapanch. एका व्यक्तीने अत्यंत काबाड कष्ट करून आयुष्यामध्ये खूप हाल अपेष्टा सहन करत आपल्या मुलाला उच्च दर्जाचं शिक्षण दिलं. तो आयुष्यामध्ये स्थिर स्थावर व्हावा यासाठी अहोरात्र प्रयत्न केले. मुलगा अमेरिकेला शिकायला गेला. तिकडेच त्याला चांगल्या पगाराची नोकरी मिळाली. त्याने तिकडेच परस्पर लग्न देखील केलं. लग्नाला आई वडिलांना साधं निमंत्रण सुद्धा दिलं नाही. लग्न केल्यानंतर थेट कळवलं की माझा विवाह झालेला आहे. चार सहा महिन्यांनी तो मुलगा आपल्या आई वडिलांना भेटायला भारतात आला. भारतात आल्यानंतर त्याने आपल्या आई वडिलांना विनंती केली की आता बस झालं, मी आता खूप छान कमवतोय, त्यामुळे आता तुम्ही इकडे राहू नका, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत अमेरिकेतच चला. आई वडिलांनी त्याच्या विनंतीला मान दिला आणि त्यांनी त्यांची सगळी मालमत्ता, घर, जमीन सारं काही विकून टाकलं. मुलाने आई वडिलांना सांगितलं की इतका सगळा पैसा तुमच्याकडे ठेवणं हे जोखमीचं आहे, तेव्हा हा सगळा पैसा माझ्या बँक अकाउंटमध्ये टाका, मी तो पैसा अमेरिकेच्या अकाउंटमध्ये टाकून डॉलरमध्ये कन्व्हर्ट करतो. वडिलांनी विश्वासांनी तो सगळा पैसा मुलाच्या हाती सोपवला. मुलगा आई वडिलांना घेऊन मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर आला. विमानतळावर आल्यानंतर त्याने आई वडिलांना सांगितलं की आपल्याला इथे थोडा वेळ लागणार आहे, तुम्ही बसा, मी आलोच. अर्धा तास झाला मुलगा आला नाही. एक तास झाला तरीही मुलगा आला नाही. चार तास दोघेही वृद्ध आई वडील तिथे विमानतळावर बसून होते. शेवटी सहा तास उलटल्यानंतर वडील चौकशी करण्याकरता एका काउंटरवर गेले, तेव्हा त्यांना कळलं की अमेरिकेचं विमान तर तीन तास अगोदरच निघून गेलेलं आहे. मुलाने आपल्या वडिलांची सगळी मालमत्ता विकायला लावली, सगळा पैसा स्वतःच्या बँक अकाउंटमध्ये घेतला आणि आई वडिलांना निराधार करून तो निर्लज्ज अमेरिकेला निघून गेला आणि पुढे त्या वृद्ध आई वडिलांना वृद्धाश्रमाचाच आधार घ्यावा लागला. मित्रांनो, ही कपोल कल्पित घटना अजिबातच नाही, ही एक सत्य घटना आहे. तुमच्या अवतीभोवती सुद्धा तुम्हाला असे अनेक किस्से ऐकायला मिळत असतील की आई वडिलांना निराधार करून काही जण निर्लज्जपणे त्यांची संपत्ती स्वतःच्या नावावर करवून आई वडिलांना वृद्धाश्रमामध्ये सोडतात. मात्र आपल्याकडे माता पित्यांचा आदर करणारा एक खूप मोठा आदर्श आहे, ज्याचं नाव प्रभू श्रीराम. माता कैकईने राजा दशरथाकडून वचन घेतलं की अयोध्येचा राजा प्रभू श्रीराम नाही तर माझा मुलगा भरत बनेल. पित्याच्या एका शब्दावर प्रभू श्रीरामांनी कुठलीही हरकत न घेता, चेहऱ्यावर कुठलंही दुःख न प्रकट होऊ देता सुहास्य वदनाने अयोध्या सोडली, राजसिंहासन सोडलं आणि चौदा वर्षांचा वनवास सुरू झाला. मित्रांनो, हिंदू प्रपंचच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रभू श्रीराम यांच्या चौदा वर्षांच्या वनवासाचा प्रवास जाणून घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, हा व्हिडिओ पूर्ण बघा. अजून जर हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. हिंदू धर्म, हिंदू शास्त्र, हिंदू संस्कृती, हिंदू संस्कार आणि नीती आपण जपायला हवी आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा द्यायला हवी. ज्या प्रभू श्रीरामाच्या नावाने पाण्यात टाकलेला दगड तरतो तेव्हा तुमचं आमचं आयुष्य सुद्धा नक्कीच तरतय हो. म्हणूनच एकदा कमेंटमध्ये जय श्रीराम अवश्य लिहा. Ramayan ग्रंथाच्या अनुसार मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांना चौदा वर्षांचा वनवास मिळाला होता. माता सीता आणि बंधू लक्ष्मणासह प्रभू श्रीराम चौदा वर्षांच्या वनवासासाठी निघाले. त्यांनी अयोध्या सोडली आणि या तिघांनी देखील या चौदा वर्षांमध्ये अनेक ठिकाणी भ्रमण केलं. या चौदा वर्षांमध्ये प्रभू श्रीराम, माता सीता आणि बंधू लक्ष्मण उत्तरेपासून दक्षिणेकडील लंकेपर्यंत गेले. या प्रवासादरम्यान प्रभू श्रीरामांनी अनेक ऋषी मुनींकडून विद्या ग्रहण केली, तपश्चर्या केली आणि या प्रवासादरम्यान प्रभू श्रीरामांनी अनेक आदिवासी, वनवासी तसेच ग्रामीण लोक, सर्वसामान्य जनता यांना एकत्र केलं, संघटित केलं आणि सर्वांना धर्माच्या मार्गावर चालण्यासाठी प्रवृत्त देखील केलं. प्रभू श्रीरामांचा वनवास अयोध्येपासून सुरू झाला आणि तो आणि तो लंकेमध्ये म्हणजेच आजच्या श्रीलंकेमध्ये समाप्त झाला. त्यांच्या या प्रवासादरम्यान माता सीता, लक्ष्मण आणि प्रभू श्रीराम यांच्या दोनशे ठिकाणांपेक्षाही जास्त ठिकाणी खुणा सापडलेल्या आहेत, जिथे त्यांचं वास्तव्य होतं, जिथे प्रभू श्रीरामांनी तपश्चर्या केली. अनेक ग्रंथांमध्ये याचं विवरण आहे. पुरातत्व खात्याने देखील याची पुष्टी केलेली आहे. प्रभू श्रीराम यांचा वनवास जेव्हा सुरू झाला तेव्हा ते सर्वप्रथम तामसा नदीच्या किनारी पोहोचले, जी अयोध्येपासून साधारण वीस किलोमीटर दूर आहे. यानंतर त्यांनी गोमती नदी पार केली आणि प्रयागराजपासून वीस ते बावीस किलोमीटर साधारण अंतर असलेल्या शृंगवेरपूर इथे पोहोचले. शृंगवेरपूर तेव्हा निषादराज गुह यांचं राज्य होतं. इथूनच प्रभू श्रीरामांनी, माता सीताने आणि लक्ष्मणाने गंगा पार केली. गंगा पार करत असताना नावाड्याने प्रभू श्रीरामांकडे काहीतरी देण्याची मागणी केली. मात्र प्रभू श्रीरामांकडे त्या नावाड्याला देण्यासाठी काहीच नव्हतं. तेव्हा तो नावाडी बोलला, हरकत नाही, नंतर द्या, चालेल. मात्र माता सीताला हे अजिबातच पटलं नाही. माझ्या पतीचा सन्मान मी जाऊ देणार नाही.
माझ्या पतीचा सन्मान मीच ठेवणार या धारणेने माता सीता यांनी आपल्या अंगुलीमधील अंगठी काढून त्या नावाड्याला दिली आणि तो नावाडी जन्मोजन्मासाठी पावन झाला. तिथून पुढे गेल्यावर गंगा किनारी एका तटावर कुरई आणि एका तटावर सिंगरौर अशी दोन गावं. या दोन्ही गावांमध्ये प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण यांनी काही काळ वास्तव्य केलं. पुढे प्रभू श्रीराम चित्रकूट येथे आले. चित्रकूट ही तीच जागा आहे जिथे भरत आपल्या सैन्यासह प्रभू श्रीराम यांना परत घेऊन जाण्यासाठी आला होता. मात्र तेव्हा प्रभू श्रीराम यांच्या खडावा भरत आपल्या सोबत घेऊन गेला आणि त्या खडावा सिंहासनावर ठेवून भरतने अयोध्येचं राज्य सांभाळलं. चित्रकूटाच्या जवळच अत्री ऋषींचा आश्रम होता. येथे अत्री ऋषींसोबत प्रभू श्रीराम यांनी वास्तव्य केलं. अत्री ऋषींकडून विद्या ग्रहण केली आणि मग पुढे ते आपल्या पत्नी आणि लक्ष्मणासह घनदाट अरण्याकडे निघाले. अत्री ऋषींच्या आश्रमातून निघून पुढे प्रभू श्रीराम काही काळ मध्य प्रदेश आणि छत्तीसगड येथील जंगलांमध्ये वास्तव्यास होते. यालाच दंडकारण्य म्हटलं जात होतं. दंडक नावाच्या राक्षसाने इथे उत्पात माजवला होता. तेव्हा प्रभू श्रीरामांनी या दंडक राक्षसाचा वध केला आणि अनेक ऋषीमुनींची त्याच्या ताब्यातून सुटका केली, अनेक साधूंचं रक्षण केलं. दंडकारण्यामध्ये प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण साधारण दहा वर्षांसाठी वास्तव्यास होते. आंध्र प्रदेशातील एक शहर आहे भद्राचलम. गोदावरी नदीच्या तटावर हे शहर वसलेलं आहे आणि हे शहर सीता रामचंद्र मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. असं म्हटलं जातं की प्रभू श्रीराम आणि माता सीता लक्ष्मणासह आपल्या वनवास काळात या ठिकाणी सुद्धा काही दिवस होते. दंडकारण्याच्या या परिसरामध्ये रावण आणि जटायू यांचं युद्ध झालं आणि जटायूचे काही अंग दंडकारण्यात येऊन पडले. असं म्हटलं जातं की या परिसरामध्ये जटायूचं जे मंदिर आहे ते जगातलं जटायू महाराजांचं एकमेव मंदिर आहे. दंडकारण्यामध्ये अनेक ऋषीमुनी यांच्या आश्रमांमध्ये वास्तव्य केल्यानंतर प्रभू श्रीराम अनेक नद्या, तलाव, पर्वत आणि वनांना पार करत Nasik येथील अगस्त्य मुनींच्या आश्रमापाशी आले. अगस्त्य मुनींचा आश्रम Nasik च्या पंचवटी क्षेत्रामध्ये होता. प्रभू श्रीरामांनी आपला बराचसा वनवास काळ इथेच घालवला. अगस्त्य मुनींनी प्रभू श्रीरामांना याच ठिकाणी अग्निशाळेमध्ये बनवले गेलेले शस्त्र भेट म्हणून दिले. Nasik च्या गोदावरीच्या तटावर पाच वृक्षांचं स्थान आहे, ज्याला पंचवटी म्हटलं जातं, जिथे माता सीतेच्या गुहेपाशी पाच वृक्ष आहेत ज्यांना पंचवट म्हटलं जातं.
याच परिसरामध्ये लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलं होतं. याच परिसरात राम आणि लक्ष्मण यांनी खर आणि दूषण यांच्यासोबत युद्धही केलं. याच जागी मारीचाचा वध झाला. मारीच वधस्थल आणि त्याचं स्मारक आजही इथे अस्तित्वात आहे. Nasik क्षेत्र स्मारकांनी भरलेलं आहे, जसं की सीता सरोवर, रामकुंड, त्र्यंबकेश्वर. मारीचाचा वध पंचवटीच्या जवळ मृगव्याधेश्वर येथे झाला. गिद्धराज जटायूंची प्रभू श्रीरामांशी मित्रता इथेच झाली. वाल्मिकी Ramayan आत अरण्यकांडामध्ये पंचवटीचं खूप सुंदर वर्णन आहे. Nasik क्षेत्रामध्ये शूर्पणखा, मारीच, खर आणि दूषण यांच्या वधानंतर रावणाने माता सीतेचं अपहरण केलं आणि जटायूला देखील मारलं, ज्याचं स्मारक Nasik पासून छप्पन्न किलोमीटर दूर ताकेड गावामध्ये सर्वतीर्थ नावाने आजही अस्तित्वात आहे. पर्णशाळा आंध्र प्रदेशातील खम्माम जिल्ह्यात भद्राचलम इथे आहे. पर्णशाळा गोदावरी नदीच्या तटावर वसलेली आहे. असं म्हटलं जातं की हे स्थान असं आहे जिथे मा सीतेचं अपहरण झालं होतं. अनेकांचं असंही म्हणणं आहे की याच ठिकाणी रावणाने आपलं विमान उतरवलं होतं. मात्र माता सीतेचं अपहरण करण्याचं स्थळ हेच आहे असं अनेक जण म्हणतात. सर्व तीर्थ जिथे जटायूचा वध झाला ते स्थान माता सीतेच्या शोध प्रक्रियेतलं प्रथम स्थान. त्यानंतर प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण तुंगभद्रा, कावेरी या नद्यांच्या क्षेत्रांमध्ये पोहोचले आणि मग त्यांनी अनेक ठिकाणी माता सीतेचा शोध घेतला. तुंगभद्रा आणि कावेरी नदी पार केल्यानंतर प्रभू श्रीराम लक्ष्मण माता सीतेच्या शोधामध्ये निघाले. वाटेत ते पंपा नदीच्या किनारी आले, जिथे शबरीचा आश्रम होता, जो आजकाल केरळमध्ये वसलेला आहे. शबरी ही एक भिल्लीन होती जिचे नाव श्रमणा होतं. पौराणिक ग्रंथ Ramayan मध्ये हम्पीचा उल्लेख वानर राज्य किष्किंधाची राजधानी असा केला गेला आहे. मलय पर्वत आणि चंदन वनांना पार केल्यानंतर प्रभू श्रीराम ऋष्यमुख पर्वताच्या दिशेने निघाले, जिथे त्यांची भेट हनुमान आणि सुग्रीव यांच्यासोबत झाली. याच परिसरामध्ये माता सीतेने रावणाच्या विमानातून जात असताना आपली आभूषणं जी फेकली होती ती याच परिसरात पडली होती. याच परिसरामध्ये प्रभू श्रीरामांनी सुग्रीवचा भाऊ बाली याचा वध केला होता. ऋष्यमुख पर्वत वाल्मिकी Ramayan आच्या वर्णनानुसार वानरांची राजधानी किष्किंधाच्या जवळ. याच पर्वतावर प्रभू श्रीराम आणि हनुमान यांची भेट झाली. त्यानंतर हनुमानाने प्रभू श्रीराम आणि सुग्रीव यांची भेट करवली, जी एक अतूट मित्रता बनली. जेव्हा महाबली बाली आपल्या भावाला सुग्रीवाला मारून किष्किंधातून पळाला तेव्हा तो ऋष्यमुख पर्वतावरच आला. ऋष्यमुख पर्वत तथा किष्किंधा कर्नाटकाच्या हम्पी जिल्हा बेल्लारी इथे स्थित आहे. हनुमान आणि सुग्रीव यांची भेट झाल्यानंतर प्रभू श्रीरामांनी आपल्या सैन्याचं संघटन सुरू केलं आणि ते लंकेच्या दिशेने निघाले. मलय पर्वत, चंदनवन, अनेक नद्या आणि वन पार करत प्रभू श्रीराम आणि त्यांची सेना यांनी समुद्राच्या दिशेने प्रस्थान केलं. प्रभू श्रीराम यांनी आपल्या सेनेला सर्वप्रथम कोडीकरई इथे संघटित केलं. कोडीकरई समुद्र तटाच्या वेलांकनीच्या दक्षिणेच्या बाजूला स्थित आहे, जे पूर्वेत बंगाल खाडीने घेरले गेलेले आहे. रामेश्वरम प्रसिद्ध हिंदू तीर्थ केंद्र आहे. महाकाव्य Ramayan च्या नुसार भगवान श्रीरामांनी लंकेवर हल्ला करण्या अगोदर रामेश्वरम येथेच भगवान शिवाची पूजा केली. रामेश्वरम मधील शिवलिंग हे प्रभू श्रीराम यांनीच स्थापित केलेलं आहे. वाल्मिकी Ramayan आनुसार तीन दिवसांनंतर रामेश्वरम येथे प्रभू श्रीराम यांनी समुद्रामध्ये एक स्थान शोधून काढलं आणि त्या स्थानापासूनच नल आणि नील यांच्या मदतीने लंकेपर्यंत पुलाचं निर्माण केलं. हा पूल बनवत असताना अनेक वानरांनी, पशुपक्ष्यांनी प्रभू श्रीराम यांचं नाव लिहिलेला दगड समुद्रामध्ये टाकला आणि त्या तरणाऱ्या दगडांच्या माध्यमाने लंकेपर्यंतचा पूल बांधला. यामध्ये छोटीशी खारुताई सुद्धा सामील होती. तिने सुद्धा पूल बांधण्यासाठी समुद्रामध्ये तिला झेपेल असे दगड टाकले आणि प्रभू श्रीराम लंकेपर्यंत पोहोचावेत यासाठी त्या खारुताईने जो वाटा उचलला त्यालाच तर खारीचा वाटा म्हटलं जातं. मित्रांनो, प्रभू श्रीरामांच्या नावाने दगड तरू शकतात, आपलं आयुष्यही त्यांच्यामुळेच तरत आहे. तेव्हा कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. छेदुकराई आणि रामेश्वरम येथे या संबंधित अनेक स्मृतिचिन्ह अजूनही अस्तित्वात आहेत. तामिळनाडू राज्याच्या पूर्व तटावर रामेश्वरम द्वीपाच्या दक्षिणी किनाऱ्यावर धनुषकोडी नावाचं एक गाव आहे. धनुषकोडी श्रीलंकेपासून तलईमन्नार येथून जवळपास अठरा मील दूर आहे. धनुषकोडी ही भारत आणि श्रीलंका यांच्यामधली एकमात्र स्थलीय सीमा आहे, जिथे समुद्र हा नदीच्या खोली इतका आहे, जिथे अनेक ठिकाणी जमीन अगदी स्पष्ट दिसते. वाल्मिकी Ramayan आनुसार श्रीलंकेमध्ये मध्यस्थानी रावणाचा महाल होता. लंकेमध्ये जाऊन प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केला आणि मा सीतेला घेऊन लक्ष्मणासह ते पुन्हा अयोध्येला परतले. रावणाच्या खुणा श्रीलंकेमध्ये आजही अस्तित्वात आहेत. Ramayan काल्पनिक आहे, Ramayan थोतांड आहे असं म्हणणाऱ्यांना हा व्हिडिओ एकदा अवश्य दाखवा मित्रांनो. प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मणाचा चौदा वर्षांच्या वनवास काळातील प्रवास आज आम्ही तुमच्या समोर मांडला. यामध्ये जवळपास दहा वर्ष प्रभू श्रीराम माता सीता आणि लक्ष्मणासह दंडकारण्यात होते. अनेकांचा असा गैरसमज झालेला आहे की माता सीता चौदा वर्ष लंकेत होती. मात्र हे धादांत खोटं आहे. जे कोणी प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण सोबतच Ramayan याबाबत नको ते प्रश्न उपस्थित करतात त्यांना उत्तरे देण्यासाठी आपल्याकडे सुद्धा माहितीचा साठा असणं आवश्यक आहे. त्यामुळे विनंती आहे, हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की मांडा. अजून जर hindu prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. hindu धर्म, hindu शास्त्र, hindu संस्कृती, hindu संस्कार आणि hindu नीती यांचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी, पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी hindu prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि hindu prapanch या यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा. जय श्रीराम.